उदगाव ग्रामपंचायतजवळ कोरेगल्लीत मेन पाईपलाईन लिकेज, हजारो लिटर पाणी वाया, ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष. उदगाव तालुका शिरोळ येथे उदगाव ग्रामपंचायतजवळ कोरे गल्लीतील मेन पाईप लाईन लिकेज झाल्याने हजारो लिटर वाया पाणी जाताना असताना देखील ग्रामपंचायतीने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने ग्रामस्थ तीव्र नाराजी व्यक्त करत असताना दिसून येत आहेत. दिनांक 22 जून 2025 रोजीपासून ग्रामपंचायत उदगावजवळ कोरे गल्लीतील मेन पाईपलाईन लिकेज होऊन हजारो लिटर पाणी वाया जात असताना देखील ग्रामपंचायत पाणीपुरवठा विभाग कार्य करत आहे, असा प्रश्न सर्वसामान्य ग्रामस्थ विचारताना दिसत आहेत. 4 दिवसांपूर्वी ग्रामसेवकांची बदली झालेली असून ग्रामपंचायतीचे सर्व कामकाज सरपंच यांचे त्यांच्या अधिपत्याखाली सुरू असताना देखील पाण्याची मेन पाईपलाईन लिकेज होऊन हजारो लिटर पाणी वाया जात असल्याचं सरपंचांना दिसत नाही का? पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी सध्या काय करत आहेत अशी विचारणा नागरिकांमधून होताना दिसते आहे. Bureau report, SBN Marathi.